अमरावतीच्या छायानगरात एन I एची छापेमारी. एन I एच्या टीमने एका बावीस वर्षीय तरुणाला काल पहाटे चार वाजता ताब्यात घेतले. मोहम्मद शेख ईसा असे तरुणाचे नाव आहे. एन I एचं पथक अमरावतीत तळ ठोकून संशयित तरुणाची काल दिवसभर चौकशी करून रात्री त्याला उशिरा सोडले. आज पुन्हा सकाळपासून एन I एचे पथक त्या युवकाची अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यात पुन्हा चौकशी करण्यात येणार आहे. अमरावती शहरातील राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये या युवकाची काल पंधरा तास एन I एच्या पथकाने चौकशी केली. काल झालेल्या चौकशीत तरुणाकडून काही कागदपत्र, इलेक्ट्रॉनिक्स उपकरण, काही पत्रके मिळाल्याची माहिती मिळाली. या तरुण पाकिस्तानमधील एका संघटनेच्या संपर्कात असल्याचा एन I एला संशय. मागील सहा महिन्यापासून हा तरुण पाकिस्तानच्या संपर्कात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.